बघा कसा कापूस फुटला आहे, रोजदार नाही भेटत नाही, थड्यांना कोणी येत नाही. आणि 12 रुपये किलो सांगते याचा, 12 रुपये किलो देणं सुरू आहे याचायला. आणि 100 रुपये एका लक्ष्मीचं भाडं आहे, म्हणजे ते पडतो 14 रुपये किलो. आणि मागू राहिले 70 रुपये किलो ना मार्केटला. काय शेतकऱ्याला काय राहणार आहे? याचायला 14 रुपये किलो, घरी नेऊ सर पुन्हा डबल 200 रुपये खर्च आहे. 17 म्हणजे 14 आणि 2 16 झाला आहे. आता 16 रुपये किलो खर्च नाही. बघा आता हे झाडं बांधायला फुटले, आपण बघू शकता. जिकडं पाहिलं तिकडं समजा सारखंच फुटेल. मग काय शेतकऱ्याच्या पदरात काय? एका दिवसासाठी मजुराला 17 रुपये किलो पडून राहिले ते बंदा. आपण बघू शकता. हे बा, शेंडा ते बूट झाडं फुटले. पहिले पावसानं घाण केली, आता भाव नाही, मजूर भेटत नाही. जिकडं तिकडं समजे शेतकऱ्याचे हाल आहे. बंदा चरड बरड फुटलेला आहे आणि मजूर कोणी यायला तयार नाही. आपण बघू शकता. तुमच्याकडे काय किलो आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्याकडे 17-12 रुपये किलो आहे, 200 100 रुपये एका बाईला भाडं आहे. म्हणजे बाई 50 किलो असला तर 2 रुपये ते पडते, म्हणजे 14 रुपये. आणि सध्या व्यापारी फक्त 7,000 मागितले, 6,500 7,000 मागते. त्यातून जर 1400 वजा केली तर काय राहू राहिले त्याला? खताचा खत टाकायला, खुरपणं, तणनाशक, औषधी काहीच नाही पुरलं आहे शेतकऱ्यांनी. सोनं झालं 1,40,000 रुपये तोळा. आणि शेतकऱ्याच्या मालाला भाव 1 रुपयाचा नाही. पॅकेज भेटलं फक्त 2200 रुपये. बघा, आपण बघू शकता आता.